चूप आहोत. मागच्या वेळेस शिंदे सरकार जे आलं ते अशाच नाशिकच्यामुळे ते शिंदेंचं सरकार जे काही सत्तापालट झाली ती सत्तापालट ते CD झाली. एवढा मोठा ते प्रकरण आहे. अनेक ऑफिसर, अनेक IAS असतील, अनेक माजी आजी जे काही आहेत त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत, त्यावर काही अधिक बोलण्याची गरज नाही. ते ज्यावेळेस आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावे लागेल 10-20 हजार रुपयाची, आणि ते तिकीट लावूनच ते सगळं चित्र दाखवावं लागेल. पण ते निमंत्रित आणि विशिष्ट लोकांनाच बोलावं लागेल, कारण एवढा मोठा भक्कम पुरावा त्या ठिकाणी आहे. राहिला हा राड्याचा विषय, की जो काही राडा झाला तिथे ते महाराष्ट्राची लाजच गेली, अब्रू गेली. आणि घालवणारे कोण, तर आमदार म्हणून कुणाच्या इशाऱ्यावर तो राडा झाला, तर तो भारतीय जनता पक्षाच्या आमदाराच्या इशाऱ्यावर राडा झाला. व्यक्ती हल्ला करणारा कोण आहे, तर तो MPDSचा आरोपी होता. त्याला सोडवण्याचं काम, मुक्त करण्याचं काम त्या आमदारांनी केलं. त्याची पण माहिती घेतली, त्याचा पण पुरावा हाती आला आहे. जर गंभीर गुन्हेगार असलेला माणूस आमदाराच्या पाठीमागे फिरत असेल आणि विधानभवनाच्या पायऱ्यावर येऊन विरोधकांना मारत असेल तर अब्रू कुणाची गेली महाराष्ट्रामध्ये हे नव्यानं सांगायची गरज नाही. किती कोणी किती कसंही उत्तर देऊ, पण अब्रू घालवली गेली आणि ते अब्रू पुन्हा मिळवण्यासाठी फार प्रयत्न करावे लागतात. तर हे कोणी कोणाशी बोलताना शब्दाची मर्यादा ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे. हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा ऱ्हास होईल. विधिमंडळ, महाराष्ट्राचं विधिमंडळ हे एक वेगळं विधिमंडळ आहे, याला एक वेगळा एक महत्त्व आहे. आणि या महाराष्ट्राच्या विधिमंडळातून अनेक जण शिकतात. आणि अशा वेळेस आजकाल जे काही माणसं विधिमंडळात यायला लागली की जी उजळ मात्यानं लोकप्रतिनिधीमधून ठप्पा मारून फिरतात, त्यातील अनेकांचा रेकॉर्ड जर आपण काढला तर ते विशिष्ट जातीय शक्तीला पोचण्यासाठीच आणि त्यातून एकमेकाचे विरोधक वाढवण्यासाठी, आणि काही व्यक्ती अशा आहेत की सरकारच्या इशाऱ्यावर बोलत राहिले पाहिजेत आणि त्याचा फायदा तो कितीही नालायक असू देत, कितीही बदमाश असू देत, कितीही तो विभाग आपला खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करत असेल, कोणाला कुठल्याही भाषेत बोलत असेल.